तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
स्त्रियांना व्यवसाय करण्यासाठी आता कुठलंही क्षेत्र नवखं अनभिज्ञ राहिलं नाही याचा उत्कृष्ट दाखला म्हणजे हेमा उपासनी यांचा सुप्रानो हा स्टुडिओ. वडील नाथ नेरलकर यांच्याकडून शास्त्रीय संगीताचा वारसा त्यांना मिळाला. शास्त्रीय गायनाची तालीम सुरू होतीच, आकाशवाणीची मान्यताही मिळाली. आता काय, पुढचा प्रवास संगीताच्या साथीनं होणार होता. पण हेमा उपासनी यांच्यात एका गायिकेबरोबरच एक उद्योजिकाही घडत होती. त्यांच्यातल्या कलाकाराला उद्योजिकेनं साथ दिली. कलाकारांना मोकळेपणानं आपली कला सादर करता यावी हे उद्दिष्ट दिसत होतं. मग काय, दोन हजार स्क्वेअर फुटाचा स्टुडिओ साकारला. उत्तम अकॉस्टिक्स, आधुनिक तंत्रज्ञान, उत्तम टीम, जिव्हाळ्याचं वातावरण हे सुप्रानो स्टुडिओचं वैशिष्ट्य आहे. हा अनवट वाटेवरचा आगळा वेगळा प्रवास उलगडत आहेत लक्ष्मीला आपलंसं करणाऱ्या सरस्वतीच्या उपासक हेमा उपासनी.
नमस्कार. तिचे आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं सहृदय सहर्ष मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, तिचे आकाश पेलताना हा कार्यक्रम म्हणजे उद्योग क्षेत्रात स्वतःच्या कर्तृत्वानं स्वतःचं वेगळेपण जपणाऱ्या अनेक मैत्रिणींच्या यशाचा प्रवास. आज सुद्धा अशाच एका मैत्रिणीशी मी गप्पा मारणार आहे. कसं आहे ना की स्त्रीचं आयुष्य अनेक समस्यांनी व्यापलेलं आहे, पण तरीसुद्धा ती अनेकांचं प्रेरणास्थान आहे. स्त्रीशिवाय कुटुंब पूर्ण होत नाही आणि कुटुंबाशिवाय समाज पूर्ण होत नाही. आणि म्हणून आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर ती अतिशय लीलया सगळ्या भूमिका समर्थपणे पार पाडत असते.
ती कुटुंबाचा म्हणूनच आधारस्तंभ आहे. एक काळ असा होता की स्त्री म्हटलं म्हणजे तिच्या वाट्याला कारकून, डॉक्टर, इंजिनियर, शिक्षिका, प्राध्यापिका अशा सगळ्या भूमिका यायच्या. पण आता ती त्याच्या कितीतरी पुढे गेलेली आहे. अशीच ही आजची सखी, जी उत्तम प्रख्यात गायिका आहे, जिचे वडील महाराष्ट्रातले प्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित नाथराव नेरळकर आहेत. वडिलांच्या तालमीत तयार झालेली ही गायिका स्वतःचा एक अद्ययावत उत्तम ॲकोस्टिक असलेला, उत्तम टीम असलेला आणि शास्त्रीय संगीताच्या एम एच्या परीक्षेमध्ये सगळे रेकॉर्ड तिनं मोडले आहेत. इतकी पार्श्वभूमी असताना ती स्वतःचा स्टुडिओ अतिशय समर्थपणे सांभाळते. काय आहे नक्की तिचा हा सगळा प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत. आणि म्हणून चला हेमा नेरळकर उपासनी यांच्याशी गप्पा मारूया. हेमा, तुझं मनपूर्वक आजच्या आमच्या कार्यक्रमामध्ये स्वागत करते.
Thank you, खूप खूप thank you.
ए मला सांग, तुला इतकी उत्तम शास्त्रीय संगीताची पार्श्वभूमी आहे, ते असताना तुला हे टेक्निकली अशा स्टुडिओकडे, <laughs> म्हणजे स्टुडिओ आपण सांभाळावा किंवा स्टुडिओ आपण निर्माण करावा असं का गं वाटलं?
ॲक्च्युली सगळ्यात आधी तर मी तु तुझे आणि दूरदर्शनचे सगळ्यांचे आभार मानते आणि मला ह्या निमित्ताने ही छान संधी मिळते की माझ्या स्टुडिओचा प्रवास मला आज इथे सादर करायला मिळतोय.
हां.
तर सगळ्यात आधी मी असं सांगू इच्छिते की मी जसं तू आत्ता म्हणालीस की वडीलच शास्त्रीय गायक होते, त्याच्यामुळे मा गेल्या पन्नास वर्षांपासून माझ्या घरामध्ये गुरुशिष्य परंपरा आणि म्हणजे ह्याच सगळ्या वातावरणात मी वाढले.
हो. हम्म.
म्हणजे लहानपणी माझ्या आमच्याकडे कुमार गंधर्व, भीमसेन जोशी ही सगळी मंडळी घरी सतत कार्यक्रमाच्या निमित्ताने ये जा असायची, त्याच्यामुळे ह्याच सगळ्या मंडळींमध्ये मी लहानाची मोठी झाले.
हम्म.
पण तेव्हाचं कसं होतं गं की औरंगाबादमध्ये असल्यामुळे रेकॉर्डिंगच्या काही सुविधा तिथे नव्हत्या, म्हणजे खूप चॅलेंजेस होते.
बरोबर.
रेकॉर्डिंगचे स्टुडिओ म्हणजे मी लहान असताना तर तिथे नव्हतेच.
हम्म.
तर काय व्हायचं की साधं साधं छोटे ते असायचं ना रेकॉर्डिंगचे आपले ते, तर त्या पद्धतीने तिकडे रेकॉर्डिंग, हां तसं काहीतरी रेकॉर्डिंग करावं करावं लागायचं.
हो. हो. तबकडीवालं. हां. हम्म. हम्म.
तर तेव्हा अशी एक मनात फार इच्छा होती की अरे आपल्या घरात इतकी मोठमोठी मंडळी येत आहेत आणि छान गप्पा चालू आहेत, संगीतावरती एवढ्या चर्चा चालू आहेत आणि त्या आपल्याकडे काहीतरी रेकॉर्ड असावं किंवा ह्या गोष्टी आपल्याला पुढे आठवण्यासाठी काहीतरी डॉक्युमेंटेशन तरी असावं, हे असं फार वाटायचं.
हम्म. हम्म. त्याचं रेकॉर्ड असावं. हम्म. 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 हम्म.
बरं त्याच्यानंतर काय झालं की मी पण संगीतात आल्यावरती माझ्या भजनांच्या किंवा गझलांच्या किंवा शास्त्रीय संगीताच्या अशा काही जर तेव्हा कॅसेट असायच्या, सी डी नंतर आल्या, तर हे सगळं जर काही करायचं असेल तर काही तिथे सोयी नसायच्या.
हम्म. हम्म.
मग हे सगळं करायचं म्हणजे पुण्या मुंबईकडे यायचं, मग तेवढा काही पैसा तेव्हा तिथे असायचा नाही.
बरोबर.
तर ह्या सगळ्या चॅलेंजेसवरती कुठेतरी ते लहानपणी डोक्यात असं होतं की गाण्याच्या बरोबर गाण्यातलंच काम असलेलं स्टुडिओ आपण करावा का, असं मला असं वाटतं की ह्याचं बीज कुठेतरी तेव्हा रोवल्या गेला.
तेव्हा रोवलं गेलं. हे संगीत ही एक साधन आहे, त्यालाही भरपूर वेळ द्यावा लागतो आणि स्टुडिओ म्हटलं की त्यालाही भरपूर वेळ द्यावा लागतो.
हो,
मग हे सगळं करताना तू वेळेचं गणित कसं सांभाळतेस?
खूप छान. मला काय व्हायचं माहिती आहे का, की मी जेव्हा स्टुडिओच्या क्षेत्रात उतरले तेव्हा मी ऑलरेडी ॲज ए आर्टिस्ट म्हणून मी बरेच ठिकाणी म्हणजे देशात, देशाच्या बाहेर सगळीकडे कार्यक्रम करत होते आणि त्याच्यानंतर हे सुरू झालं. त्या तर त्याच्यामुळे माझ्या रियाजात म्हण किंवा ॲज ए आर्टिस्ट मला कधी पण त्याच्यामध्ये खूप काही वेळ घालवावा लागला नाही. उलट मला आर्टिस्ट म्हणून मी एस्टॅब्लिश झालेलीच होते, पण मला थोडासा वेळ मला माझ्या स्टुडिओसाठी पण द्यायचा होता. तर ते गणित मला चांगलं जमवता आलं असं मला का वाटतं मी तुला सांगते. काय होतं की हा हे पण संगीत आहे आणि मी स्टुडिओतही सग पूर्ण वेळ संगीताच्यासाठी काम करते.
हम्म.
म्हणजे इथे आम्ही लाईव्ह मैफिली करतो किंवा शूटिंग्स करतो, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी इथे करत असल्यामुळे ती पण एक क्रिएटिव्हिटी इथे त्या निमित्ताने सुरू झाली. आपल्या स्टुडिओमध्ये रेकॉर्डिंगची जी काही कामं आहेत तर ती सगळी गाण्याशीच रिलेटेड आहेत आणि येणारी मंडळी सगळी माझ्याच फील्डची आहेत, म्हणजे संगीतातलीच आहेत सगळी किंवा साहित्यातली आहेत, कारण ऑडिओ बुक पण आपण इथे तयार करतो, तर त्यामुळे साहित्यातली पण लोकं येतात.
हम्म.
पण म्हणजे काय की ही आपल्याच संगीताशी निगडीत असलेली सगळी मंडळी इथे येतात, तर त्यामुळे माझा वेळ खूप छान, म्हणजे मला दोन्हीचंही गणित चांगलं जमवता येतं.
मला असं वाटतं तुझी दोन्ही आवडीची क्षेत्र आहेत, त्यामुळे दोन्हीसाठी वेळ आपोआप निघतो.
हो, निघतो.
पण मग ह्या स्टुडिओमध्ये तुझ्या फक्त म्युझिकशी संबंधित रेकॉर्डिंग होतं की इतरही गोष्टी रेकॉर्ड होतात?
हां हां. इतरही होतात, कारण काय आपल्याकडे आता आपण बघूच की एवढी मोठी जागा आहे इथे, तर त्याच्यामुळे बरेच कॉर्पोरेटचे पण इथे शूटिंग्ज आपल्याला करता येतात. माझ्याकडे एक उत्तम ऑडिओची पण खूप चांगली टीम आहे, माझ्याकडे चांगले साऊंड इंजिनियर्स आहेत किंवा व्हिडिओच्यासाठीची पण खूप चांगली टीम आहे की जी खूप प्रेमाने ही मंडळी इथे काम करत असतो.
हम्म. हम्म.
आणि मुख्य काय आहे, आम्हाला सगळ्यांना ही काम करायची खूप आवड मनापासून आहे आणि मजा येते.
आणि मज्जा येते. हम्म.
आणि क्रिएटिव्ह कामाचे ज्यांना किडे असतात ना त्यांना ह्या अशा सगळ्या गोष्टी खूप मजा येते असं माझं मत आहे. तर तर त्याच्यामुळे हे सगळं काम करताना आणि परत ते आपल्याच क्षेत्राशी आहे म्हणून छान गणित जमतंय ते.
बरोबर. आणि हेमा नेरळकर म्हटलं आणि शास्त्रीय गायिका, ती ही मराठीतली शास्त्रीय गायिका, की मग कसं स्वर शी स्वरांशी संबंधित काहीतरी स्टुडिओचं नाव असेल असं वाटतं, पण एकदम सोप्रानोज वगैरे असं इंग्रज आलेलं नाव, the Sopranos studio वगैरे असं कसं काय गं तुला ठेवावं असं वाटलं?
ॲक्च्युली काय झालं की माझं आधी जसं तू म्हणालीस तसं एकदम टिपिकल महाराष्ट्रीयन साधं सरळ नाव होतं, पण तेव्हा अर्थात ही अकॅडमीच होती फक्त, रेकॉर्डिंग स्टुडिओचा काही जन्म झालेला नव्हता.
हम्म. हम्म.
पण नंतर काय झालं की जेव्हा आपल्याला नाव बदलायचं आहे किंवा आपण स्टुडिओशी संदर्भात काही करणार आहोत, तेव्हा मग असा विचार आला की थोडं आपण नवीन म्हणजे नवीन जनरेशनला खूप कनेक्ट करायला सोपं पडेल असं काहीतरी नाव असावं का, तर म्हणून मग सोप्रानोज हे असं जरा इंग्रज आळलेलं नाव ठेवलं, हटके.
हम्म, हम्म. हटके.
आणि तुला अजून मी एक त्याचा अर्थ पण सांगून ठेवते. सोप्रानो म्हणजे वेस्टर्न म्युझिकमधला सगळ्यात हायेस्ट जो नोट असतो त्याला सोप्रानो असं म्हणतात, आणि एक गाणारा पक्षी.
हम्म. क्या बात.
त्या दोन्ही पण गाण्यातलीच शी संदर्भात नावं आहेत.
हम्म, हम्म.
आणि सोप्रानो म्हणजे जो उंचीचा जो स्वर आहे त्या उंचीपर्यंत मला या स्टुडिओची झेप मारायची आहे.
मस्त. तुझ्या स्टुडिओची पण झेप जाऊ दे, तुझ्या गाण्याची पण झेप जाऊ दे, कारण दोन्ही आघाड्यांवर तू फार समर्थपणे लढतेस.
<laughs> Thank you.
मला सांग हेमा, आता तू म्हणालीस तसं की ह्या स्टुडिओमध्ये तुझ्या मैफिली होतात किंवा रेकॉर्डिंग्स पण होतात, मग तू इथे क्लासेस वगैरे पण घेते असं मला कळलंय, तर आवाज कसं सांभाळतेस क्लासेस घेताना?
हो, उलट खूप सोपं होतं अगं, कारण स्टुडिओतला सगळा अकॉस्टिक केलेला हा हॉल आहे, तर आणि बाहेरचा आम्हाला एक किंचितही आवाज इथे ऐकू येत नाही, भयंकर शांतता आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. प्रचंड शांतता आहे. हम्म.
आणि उलट मला काय वाटतं माहिती आहे की अशा ॲटमॉस्फिअरमध्ये जेव्हा आपण शिकवतो किंवा जेव्हा मी रियाज करते किंवा शिकवण्याचं काम करते, तर तेव्हा ना इतकी शांतता असते की उलट माझा पण आवाज मला क्रिस्टल क्लिअर ऐकू शकते.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट की हाताशीच सगळ्या सोयी असल्यामुळे, कारण इथे रेकॉर्डिंगचं कमर्शियल स्टुडिओ पण आहे, प्लस इथे एक हॉल पण आपण तयार केला आहे जिथे मैफिली पण आपण करू शकतो.
बरोबर. हम्म.
तर त्या ठिकाणीच विद्यार्थ्यांना पण ती सोय होते की त्याच वातावरणात त्यांना एकदम आधुनिक अशा सगळ्या गोष्टींची त्यांना पण
सगळं रेडीमेड मिळतंय त्यांना एकाच ठिकाणी.
रेडीमेड मिळतं आणि एकाच ठिकाणी अंडर वन रूफ त्यांना सगळ्या गोष्टींचं नॉलेज आपण देऊ शकतो.
करेक्ट, करेक्ट.
आकाश पेलताना.
ए आज बघ, आता वाण्याच्या शेजारी वाण्याचं दुकान असतं, एका दवाखान्याच्या बाजूला दुसरा दवाखाना असतो किंवा सोनाराच्या बाजूला सोनार असतो. इतके स्टुडिओ झालेले असताना आपला स्टुडिओ चालेल की नाही किंवा आपल्याला काम मिळेल की नाही अशी असुरक्षितता वाटते का गं?
असुरक्षितता नक्की असते, पण कधी कधी मी त्याचा कसा विचार करते सांगू का, आज इतकं काय म्हणतात त्याला लोकसंख्या वाढती आहे, लोकांची पेईंग कॅपॅसिटी वाढते आहे, तर आणि संगीत हा विषय असा आहे ना गं की तो म्हणजे दहा माणसांमध्ये एखादाच माणूस असा निघेल की मला गाणं आवडत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे तर तू विचार कर, एवढ्या मोठ्या लोकसंख्येमध्ये, मुंबईतच सोड ठाण्यातल्याच लोकसंख्येमध्ये अशी खूपच कमी लोकं असतील की ज्यांना गाण्याशी काही संबंध नाही आहे.
बरोबर.
इंटरनॅशनल शाळा सारख्या सुरू होत आहेत, त्यांना पण शाळा नाही, आणि शाळा पण भरतातच आहेत ना.
काही ना काही रेकॉर्ड करायचं असतं. हं, हं.
प्रत्येक माणसाला काही ना काहीतरी. आणि आज सगळ्यात मोठी गोष्ट काय होते, यूट्यूबमुळे आज सगळी लोकांना खूप जाग आलेली आहे. सगळ्यांना आपलं काहीतरी स्वतःचं असं काहीतरी या सोशल मीडियावरती अपलोड करायची इच्छा असते. तर ह्या सगळी कामं मला असं वाटतं अजून कितीही स्टुडिओ जरी निर्माण झाले तरी पण कोणाचंही काम कमी होणार नाही.
जसं एकही हॉटेल रिकामं दिसत नाही, प्रत्येक भरलेलं असतं.
दिसत नाही, प्रत्येक भरलेलं असतं.
तशी ही पण आता गरज आहे, नाही का?
हां, म्हणजे एक गाणं गाऊन काही माणसाची भूक भागत नाही, त्याला आणखीन गाणी अपलोड करायची असतात किंवा आणखीन रि आणि हल्ली सोशल मीडियामुळे मी तर म्हणते ना की इतक्या गोष्टी सतत लागत असतात.
हं.
आणि काय होतं, सोशल मीडियामुळे ना तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं जर तुम्ही देत असाल तर लोकं नक्कीच ते ॲप्रिशिएट करतात आणि ते त्यांना आवडतं.
पण तरी पण हेमा, हे मार्केटिंगचं वर्ल्ड आहे, हो ना?
हो, हो,
प्रत्येक गोष्टीचं खूप मार्केटिंग करावं लागतं. तर जसं सोनार असेल तर तो एखाद्या स्त्रीला दागिने घालून त्याचं मार्केटिंग करतो. खाण्याचं काही असेल तर तो वेगळ्या पद्धतीने त्याची ॲड करतो.
हो.
मग स्टुडिओची ॲड तू कशा पद्धतीने करतेस?
ॲक्च्युली जाहिरात आम्ही रीलच्या फॉर्मॅटमध्ये जास्त करतो, कारण काय हल्ली रीलचा जमाना आहे आणि रीलच्यासाठी म्हणून आम्ही आमच्या सोप्रानोजच्या एक आमचं यूट्यूबचं आम्ही चॅनल पण सुरू केलेलं आहे.
हं, हं. अगदी.
त्याच्या अंतर्गत आम्ही खूप आर्टिस्टचे इंटरव्ह्यू घेतो, ज्याला आम्ही म्युझिक कहाणी असं नाव दिलेलं आहे.
बरं. वाह!
तर त्याचे पॉडकास्ट आम्ही इथे सतत करत शूट करत असतो.
शूट करत असता. हं.
तर त्याचं कंटेंट आम्ही रीलच्या फॉर्मॅटमध्ये टाकतो किंवा आपल्याकडे जे विद्यार्थी येतात शिकायला त्यांच्या पण रील करतो, की म्हणजे त्यानिमित्ताने काय होतं की जेणेकरून नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांनाही हे कळलं पाहिजे की इथे आम्हाला शास्त्रोक्त किंवा जे त्यांना शिक्षण घ्यायचे ते पण होतं आहे, प्लस आम्हाला आधुनिक ह्याच्याप्रमाणे सोशल मीडियावरती काहीतरी त्यांना पोस्ट करायचंच असतं, तर ते पण त्यांना पोस्ट करता येतं.
हं, हं. हं.
आणि बरं दुसरं काय होतं की आता रिअलिटी जे शोज सगळे चॅनलवरती झालेले आहेत तर त्याच्याहीमुळे लोकांना खूप सजगता आलेली आहे की आम्हाला खूप चांगलं काहीतरी करायचं आहे, किंवा हल्ली कराओकेचे खूप क्लब झालेली आहेत.
हो. आणि मला असं वाटतं त्याहीपेक्षा तुझा हा जो स्टुडिओ आहे हा ठाण्यामध्ये अत्यंत मोक्याच्या ठिकाणी आहे. एक तर हायवे जवळ आहे आणि जिथे सगळ्या प्रकारचं ट्रान्सपोर्टेशन एक्सेस आहे.
हो हो,
म्हणजे स्टेशनहून येणाऱ्या बसेस असतील, रिक्षाज असतील, सगळे म्हणजे त्यांच्यासाठी हे खूप सोयीचं आहे आणि त्यामुळे मोक्याचं ठिकाण आहे.
ॲक्सेसिबल आहे खरंच आहे. हो हो, खूप सोयीचं आहे. हो,
तर त्याचंही बेनिफिट तुला कदाचित मिळत असावं.
जास्त होतं. आणि काय होतं की सगळे आर्टिस्ट मंडळी मित्रमंडळीच असल्यामुळे माउथ टू माउथ पब्लिसिटी ह्याची जी होते जास्त, त्याच्यावरती खरं तर जास्त चांगलं काम येतं असं मला वाटतं.
हं.
कारण काय होतं की एक आर्टिस्ट येतो इथे आणि जेव्हा तो इथलं स्टुडिओतलं वातावरण बघतो, ती इथे होणारं टेक्निकली खूप चांगलं काम जेव्हा तो बघतो, तर तेव्हा तो नॅचरली तो आणखीन चार लोकांना सांगतो.
हं. खुश होऊन आणखीन दहा लोकांना सांगतो. पण तरी तुला सांगू की अ, आज तू तर तुझ्या क्षेत्रात संगीताच्या प्रस्थापित आहे, म्हणून तुला काम मिळवणं तसं सोपं आहे.
हो. हो.
पण एखाद्या महिलेने जर नव्यानं या क्षेत्रात स्टुडिओच्या यायचं ठरवलं तर हे पुरुषांची मक्तेदारी असलेलं क्षेत्र आहे.
हां, हां. हो.
त्याच्यात एक महिला म्हणून स्टुडिओ सांभाळताना काही वेगळे चॅलेंजेस तुला आलेत का किंवा येत आहेत का?
खरं तर मला असं वाटत नाही, कारण आता काय महिला आणि पुरुष हे सगळ्या क्षेत्रामध्ये खूप जबरदस्त छान काम करतायत.
हं.
आणि तसं माझ्या क्षेत्रात जर तू किंवा स्टुडिओच्या फील्डमध्ये जर आपण बघितलं, तसं मला रोज कोणाशी जाऊन भेटावं लागत नाही की ज्यांचे स्टुडिओ आहेत त्यांच्याशी माझं कधी जास्त काम पडत नाही. कारण काय, मी स्वतंत्र आहे माझ्या माझ्या आपल्या आपल्या पद्धतीने काम करणे, मी माझी टीम सगळी.
हं, हं.
तर आम्ही नवीन काहीतरी क्रिएटिव्ह आयडियाज करतो आणि किंवा ह्या सगळ्या माध्यमातून कामं येत आहेत.
समजा एखादी महिला अशी आहे की जिचा संगीताशी पण संबंध नाही आहे, जिचे काहीच कॉन्टॅक्ट्स नाही आहे आणि तिला तिचा स्टुडिओ त- उभा करायचा आहे, तर तिने काय तयारी एक स्टुडिओ उभा करताना करायला पाहिजे गं?
हां हां. एकतर टेक्निकली उत्तम स्टुडिओ असावा आणि त्याच्याशिवाय मग त्यांना सोशल मीडिया किंवा जाऊन वेगवेगळ्या आर्टिस्टना भेटणं किंवा वेगवेगळे जे काही पब्लिकेशन हाऊसेस आहेत जिथे ऑडिओ बुक्स होतात अशा ठिकाणी जाऊन भेटणं किंवा वेगवेगळ्या प्रोडक्शन हाऊसना जाऊन भेटणं, आपल्या स्टुडिओची माहिती देणं, ह्या सगळ्या गोष्टी कराव्यात असं मला वाटतं.
हं. हं, हं. हं, हं. तर रेकॉर्डिंग सुरू असताना लक्षात राहिलेला एखादा गमतीदार किंवा काहीतरी वेगळा प्रसंग सांग ना, ऐकायला आवडेल आम्हाला.
की काय होतं की जसं मी तुला म्हटलं की लहानपणापासून वडिलांचं एवढं छान कंपोजिशन्स आहेत, त्यांच्या रचना अनेक आर्टिस्ट मोठमोठे गात असतात.
हो.
म्हणजे जसं आरती अंकलीकर त्यांच्या रचना गातात, ते मराठी गझलचे पायनियर म्हटले जातात.
हं. हं. वाह!
त्यांनी मराठी गझल पहिल्यांदा इंट्रोड्यूस केली आणि खूप भारतभर त्याचे प्रचंड कार्यक्रम केलेत.
हं. हं.
तर मराठी, हिंदी भजनांच्या त्यांच्या रचना खूप छान छान होत्या.
हं.
तर ह्या सगळ्या गोष्टी मला अशी खूप इच्छा होती स्टुडिओ झाल्यावरती की त्यांच्या आवाजामध्ये मला हे सगळं छान रेकॉर्ड करावं किंवा त्यांचे ना किस्से सांगण्याची एक फार सुंदर लकब असायची.
वाह! फार छान पद्धत. हां.
म्हणजे तुला तो असा वाटेल की आत्ता माझ्यासमोर भीमसेनजी बसलेत आणि हा किस्सा आत्ता घडलेला आहे.
म्हणजे ते जे काही सांगायचे ते व्हिज्युअलाइज करता यायचं.
इतकं इतकं सुंदर त्यांचं सांगण्याची पद्धत असायची.
हो, हो. हां.
तर तेव्हा असं वाटायचं की हे सगळं आपण रेकॉर्ड करावं, आता आपल्या हाताशी या दोन्ही फॅसिलिटी आहेत.
हं.
तर तर मग मी त्यांना असं म्हटलं, पण ते पण पडले जुन्या काळातले मुडी शा शास्त्रीय घराण्याचे गायक.
<laughs>
आज माझा काही मूड नाही आहे एकदम, मी आज नऊ वाजता उठणार, आज माझा काही मूड नाही आहे.
प्रिन्सिपल्स. <laughs> हां.
मग एरवी जर मी स्टुडिओ भाड्याने घेतला असता तर मला हे करणं कठीण झालं असतं.
बरोबर.
तर मी त्यांना म्हटलं ठीक आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने आपण करूया, तुम्ही जितका वेळ, मग आरामात म्हणायचे हां ठीक आहे, आता मी चार वाजलेत, आता माझा मूड आहे, चल आता स्टुडिओत.
हं. हं.
मग स्टुडिओत आणायचं, मग त्यांच्याकडून काही रेकॉर्डिंग्स करायच्या, त्यांचे किस्से किंवा त्यांच्या त्यांचं पूर्ण लाईफ स्टोरी अशी सगळी मला रेकॉर्ड करायची खूप इच्छा होती.
हं, हं. हं.
ती केली. अक्षरशः त्यांना जेलबंद केल्यासारखं मी चार दिवस माझ्या घरी आणून ठेवलं आणि चार दिवस रोज त्यांना तुमचं मन असेल तेव्हा मी तुम्हाला घेऊन जाईन, तुम्ही म्हणाला आता मला कंटाळा आला, घरी नेऊन सोड, घरी नेऊन सोड, कुठलीही वेळ, तुम्ही रात्री म्हणा बारा वाजता मी आले तयार आहे.
हां. हं. वेळ कुठलीही असो. <chuckles> हां.
तर अशा सगळ्या पद्धतीमध्ये ते करून ठेवलं. पण काय झालं की असं मला आता खूप इच्छा आहे की जी काही सिनियर आता आर्टिस्ट आहेत तर अशा सगळ्या गोष्टी आपण जर कुठेतरी राखून ठेवलो, कारण हा जो कॅमेरा आहे ना हा एकच आहे की जो तुम्हाला वेळेमध्ये बांधून ठेवू शकतो, नाही तर कोणाचं आयुष्य कोणाचे क्षण आपण बांधून ठेवू शकत नाही.
अगदी खरं आहे.
आकाश पेलताना.
आत्ता तू मघा म्हणालीस की पंडित नाथराव नेरळकर तुझे वडील जे प्रख्यात गायक, शास्त्रीय गायक होते, त्यांच्या रचना महाराष्ट्रातल्या अनेक गायकांनी गायल्या आहेत. त्यातलं आरती अंकलीकर हे पण एक नाव आहे. तर मग आरतीताईंची एखादी, म्हणजे आरतीताईंनी गायलेली नाथरावांची एखादी रचना ऐकायला आवडेल आम्हाला.
राग दुर्गाची एक रचना आहे.
हं.
सारे म प ध सा ध म रे ध रे सा प्रीतम सैया आओ तुम बिना
वा.
लागे सब बन सुना प्रीतम सैया.
ए मला सांग, तुझ्या घरामध्ये म्हणजे नाथरावांच्या घरामध्ये कायम गुरुकुल पद्धतीनेच ते चालायचं की कुणाला राहायला घर नाही, या आमच्या घरी राहा, इथेच राहा, इथेच गाणं शिका. हे सगळं करताना तुझी आई सगळ्यांचं करायची असं आम्ही ऐकलंय. आईच्या विषयी आणि एकूण तुझ्या माहेरच्या पार्श्वभूमीबद्दल सांग ना.
खरं तर माझी आई म्हणजे तिला खरं तर गाण्याची अजिबात आवड नव्हती, पण लग्न ॲक्सिडेंटली तिचं माझ्या वडिलांशी झालेलं होतं.
हम्म. हम्म हम्म.
म्हणजे ते तर इतकं गंमतशीर सगळ्या गोष्टी त्यांच्या आयुष्यात होत्या की मला खरं तर एक सिनेमाच करावीची इच्छा आहे त्याच्यासाठी एक.
क्या बात.
तर माझ्या आईला कधीही ती संध्याकाळी सात वाजता ती स्वतः कधी जेवली नव्हती, पण लग्नानंतर इतक्या लोकांचा व्याप सांभाळायचा, तिला कधीही माहिती नसायचं की आत्ता बाहेर हॉलमध्ये बसलेली ही वीस माणसं इथे टेबलावर जेवायला येणार आहेत का, हे तिला काही माहिती नसायचं.
हम्म.
पण ती कायम रोज पन्नास माणसांचा स्वयंपाक करणं, विद्यार्थ्यांचा, आणि आलेल्या आर्टिस्टचा एवढ्यासाठी सगळ्या गोष्टी त्यांच्याहीसाठी करणं, हे ती अत्यंत आनंदाने करायची.
हम्म. हम्म
आणि ते ती मला नेहमी तसं मला पण ती सांगायची की तू स्टेजवर बसल्यावर कलाकार आहेस हां, सगळी मंडळी घरी आल्यावरती तुला पदर खोचून आधी स्वयंपाकघरात उभं राहायचं आहे.
हम्म. हे खरे संस्कार.
त्याच्या हां, हे खरे संस्कार. आणि त्याच्यामुळे मी तुला एक गंमत सांगते, मला पण स्वयंपाक करायला आणि खाऊ घालायला खूप आवडतं.
चला, यायला हरकत नाही म्हणजे आता. हेमा, प्रत्येक एक घिसीपिटी लाईन आपण कायम ऐकतो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते वगैरे. आता तुझ्या या एवढ्या यशामागे तुझ्या कुटुंबाचा काय सहभाग आहे, म्हणजे तुझा नवरा, तुझं सासरची माणसं, हे ऐकायला आवडेल.
इतका मोठा रोल आहे की आम्ही एकमेकांच्या कामामध्ये अजिबातच ढवळाढवळ करत नाही.
हाच मोठा रोल आहे.
हाच मोठा रोल आहे. तो मला कधीही विचारत नाहीस की तू आज काय केलं स्टुडिओमध्ये जाऊन, आज काय झालं, कधी त्याची गणितं विचारत नाही.
हम्म.
तर मला असं वाटतं ही एकमेकांच्याबद्दल जो आपण विश्वास दाखवतो ना आणि स्वातंत्र्य, तर कारण आमचा कधीच वेळ पक्का नसतो.
आणि स्वातंत्र्य.
कारण इथे अगं आम्ही एका म्हणजे बरेच प्रोजेक्ट असे असतात की आम्हाला ओव्हरनाईट करावे लागतात ते. म्हणजे कधी कधी मी पहाटे चार वाजता पण इथून घरी जाते किंवा कधी कधी सकाळी सहा वाजता पण जाते. तर त्याच्यामुळे त्याचं असं कधीच हे नसतं. हां, माझं एक इतकं सोपं काम असतं की ये रे मला घ्यायला रिक्षा नाही मिळते किंवा काहीतरी कन्व्हेन्स नाही आहे, तर तो बिचारा येतो.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला इथे मुद्दाम सांगावीशी वाटेल की या सगळ्याच्या मागे माझी ठामेठोक सासू होती.
हम्म. क्या बात.
हां, तर म्हणजे त्यांना अत्यंत आनंद व्हायचा गं की मी त्यांना सांगायची की अहो पंधरा कप चहा पाठवा असं.
हम्म. हम्म, हम्म.
तर त्या आनंदाने म्हणजे त्याच्याबद्दल एक छोटासा किस्सा सांगते की एकदा नांदेडला माझं आणि प्रभाकर कारेकरांचं गाणं होतं.
हो, सांग ना. हम्म, हम्म.
कारेकर बुवा म्हणाले, हेमा आपण इथे खूप छान जेवतोय आत्ता दुपारी, संध्याकाळी ट्रेनमध्ये माहिती नाही काय जेवण मिळणार आहे ते. तर मी म्हटलं बुवा काळजी नका करू, नवरा मला घ्यायला जेव्हा येईल तेव्हा मी डब्बा तुमच्यासाठी छान मागवते.
मागवते. हम्म.
फोन केला मी की अहो असं करा, पंधरा माणसांचा छान डब्बा स्वयंपाक करून तुम्ही पाठवा यांच्याबरोबर ट्रेनच्या तिथे. ठीक आहे.
असं सासूला सांगितलंस?
नाही तर त्यांना आधी असं वाटलं की हे मी माझ्या आईला निरोप सांगितलं आहे. तर ते मला म्हणाले अगं माझ्या आईला सगळे अम्माई म्हणतात म्हणायचे.
हो. हम्म.
तर मला म्हणाले की तू अम्माईंना कशासाठी आत्ता त्रास देतेस? म्हटलं अहो अम्माईंना नाही त्रास दिला, हे मी माझ्या सासूला त्रास दिला आहे. पण तुम्हाला मी सांगते माझ्या सासूबाईंना इतका त्या गोष्टीचा आनंद व्हायचा, त्यांना लोकं जेवू घालणं, लोकं घरी येणं हे त्यांना अतिशय आवडीची गोष्ट होती.
हम्म.
तर आणि सासूबाईंनी माझ्या लग्नानंतरच मला असं सांगून टाकलेलं होतं की मी आयुष्यभर घर, संसार, स्वयंपाक, पाहुणे, घरातल्या घराशी निगडीत ज्या काही गोष्टी आहेत त्या मी केल्यात, तर तुझ्या जवळ तुझं गाणं इतकं मोठं आहे, सगळ्या गोष्टी ते तू कर, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तू घराकडे पाहूच नकोस.
हम्म. ते तू वाढव.
आणि त्या बाईंनी शेवटच्या श्वासापर्यंत ही गोष्ट निभावली.
ए बाबा, आता ना कोरोनाच्या काळामध्ये सगळं ठप्प, सगळं बंद, आणि त्याच्या आधीच काही वर्ष मला वाटतं मगा तू म्हणालीस तसं स्टुडिओ तुझा सुरू झाला होता. बस बाबा, अपने बस की बात नाही आहे <laughs> असं वाटलं का गं मग त्यावेळेला?
त्यावेळेला एक क्षण असा आला होता की सगळं बंद आहे, पाच महिने सगळं लॉक लावून होतं.
हम्म.
पण जेव्हा आपण इतरांचे पण अनुभव बघत होतो तर तेव्हा असं वाटलं की नाही, आपण सस्टेन करू शकतो या सगळ्या गोष्टी.
हम्म, हम्म, हम्म.
आणि नवऱ्यानी पण त्या काळात खूप धीर दिला. आणि मुख्य काय होतं गं की माझं ना काम, माझं मैफिली पण बंद होत्या तेव्हा, पण शिकवण्याचं काम जोरात चालू होतं. म्हणजे मी दहा दहा तास ऑनलाईन तेव्हा सेशन्स घेत होते. तर तेव्हा ना काय होतं की खूप फ्रस्ट्रेटिंग जी वेळ यायची ती मला असं वाटतं गाण्यामुळे कुठेतरी ती खूप कमी झाली, खूप माइल्ड झाली.
हम्म. हो, हो. हम्म.
आणि सोबत सगळेजण होतेच की शेवटी साधना आहे.
शेवटी साधना आहे ना ती, एक प्रकारचं मेडिटेशन आहे ते.
हां, आणि काय होतं की लो रोज आपण शिकवण्याच्या कामात बिझी होतो, तर त्याच्यामुळे कधीतरी असं वाटायचं की अरे स्टुडिओ बंद आहे, आपण काही काम नाही करू शकत आहोत.
हम्म.
पण ती मानसिकता मला असं वाटतं संगीताने आणि आपल्या घरातल्या फॅमिली मेंबर्समुळे मानसिकता चांगली राहू शकली.
आणि मला अगदी हेमा, तुझ्याबरोबरच्या गप्पा संपूच नाही असं वाटतंय, पण घड्याळ खुणावतंय, कुठेतरी थांबायला हवंय. मंडळी, संगीत आणि स्टुडिओ ह्या दोन्ही क्षेत्रात स्वतःचं अस्तित्व वेगळेपणानं जपताना किती श्रमानं हेमाचा हा सगळा प्रवास सुरू आहे आणि उद्योजिका म्हणून तिची एक नवीन ओळख आता समाजाला होते हे ऐकताना तुम्हाला नक्कीच खूप आनंद मिळाला असेल. एवढंच म्हणावंसं वाटतं की तुझ्या उत्तुंग यशापुढे, तुझ्या उत्तुंग यशापुढे गगनही ठेंगणे असावे, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व सारे असावे. अर्थातच वेळ आली आहे थांबण्याची, पण डी पी म्हैसकर फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर यांचा मोलाचा कानमंत्र ऐकायची. खूप खूप धन्यवाद हेमा, तुझे मनापासून आभार.
Thank you.
मैत्रिणींनो, उद्योगामध्ये नवीन उद्योग करणाऱ्या मैत्रिणींसाठी ही आपण आकाश पेलताना ही नवीन Serial Sahyadri वाहिनीवर सुरू केली आहे. आकाश पेलताना हे आपल्याला म्हणायला सोपं वाटलं तरी वास्तवामध्ये खूप कठीण आहे, कारण आकाशाचा एवढा मोठा व्याप आपल्या डोक्यावर आपण पेलून धरणं हे तेवढंच कठीण आहे. पण आपला व्यवसायामध्ये डगमगून न जाता नवीन व्यवसायामध्ये सुरुवात करायला आपल्या मनामध्ये प्रचंड उत्साह असणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी सगळं लागणारी तयारी ही आधी तयारी करून मगच व्यवसायाला सुरुवात करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते तुम्ही लक्षात ठेवलं की आकाश पेलून तुम्हाला आरामात घेता येईल आणि तुम्ही तुमची प्रगती पुढे नक्की चालू करू शकाल याची मला खात्री आहे.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतीस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.